नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर्कसंगती यामधील काही महत्त्वाचे गणितं घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, काही प्रश्न असे असतात की त्या प्रश्नांचे वाचन केल्यास प्रथम आकलन करून तर्क करावा लागतो आणि शेवटी अचूक उत्तर काढावे लागते. या प्रकारचे प्रश्न समजून घेऊन सोडवावे लागतात. असेच हे प्रश्न चॅलेंजिंग प्रश्न असतात. काही प्रश्न समीकरण तयार करून तर काही प्रश्न कच्चे काम करून सोडवावे लागतात. आपण बघूया प्रश्न. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारला आहे, एका प्राणी संग्रहालयातील सर्व प्राणी अव्यंग असून हरिण व बदके यांच्या पायांची संख्या 52 व डोक्यांची संख्या 19 आहे, तर संग्रहालयातील बदकांची संख्या किती असेल? बघा, अव्यंग म्हणजे सगळ्या प्राण्यांना व्यवस्थित पाय आहेत, म्हणजे व्यंग कुणीही नाही आहे. म्हणजे हरणाला, सगळ्या हरणांना 4 पाय आहेत, बदकाला 2 पाय आहेत, या पद्धतीनं. आता बघा, आपल्याला प्रश्न वाचल्यावर पहिल्यांदा काय बघायचं आहे, तर पहिल्यांदा विचारलंय काय, तर विचारलंय काय आपल्याला संग्रहालयातील बदकांची संख्या विचारले. मग बघा, इथे आपण पर्यायांचा वापर करायचा आहे. आपण काय करूया, पर्यायापैकी एक वाक्य एक घेऊया, बदकांची संख्या. बदकांची संख्या आपण घेऊया इथे 12 घेऊया, इथे घेतली 12. आता काय करायचं, इथे पायांची संख्या न बघता आधी डोक्यांची संख्या बघायची. का, तर प्रत्येकाला डोकं एकच आहे, म्हणजे हरणाला पण डोकं एकच आहे आणि बदकाला पण डोकं एकच आहे. मग इथे काय करायचं, डोक्यांच्या संख्येतून पायांची संख्या वजा करायची. सॉरी, बदकांची संख्या आपण 12 घेतले ना, मग डोक्यांची संख्या किती आहे, 19 आहे. त्याच्यामधून आपण बदकांची जी पर्यायांचा वापर करून संख्या घेतली 12, ती काय करूया आपण वजा करूया. मग बघा बरं किती उत्तर येतं, तर 7 येतं. मग 7 ही संख्या काय आहे, तर हरणांची संख्या आहे. काय आहे, हरणांची संख्या. आता बघा, हरणांची संख्या 7. आपल्याला माहिती आहे हे बदक आहेत आणि हे हरिण आहेत. ठीक आहे, बदक आहेत 12 आणि हरिण आहेत 7. आपण पर्यायांचा वापर करून घेतलं. आता आपण काय करूया, डोक्यांची संख्या 19 आहे. बघा 12 आणि 7 19च होतात, पण पायांची बरोबर संख्या जर 52 आली तर आपण घेतलेला पर्याय कसा आहे, योग्य आहे. मग काय करायचंय, बदकाला पाय किती असतात, 2 असतात. हरणाला पाय किती असतात, 4 असतात. मग काय करायचंय, 12 दुने 24 आणि 7 चौक 28. मग आता बघा, 24 बदकांचे पाय आणि 28 हरणांचे पाय. बरोबर यांची बेरीज करूया. 8 आणि 4 12, हातचा आला 1, 2 आणि 2 4, 4 आणि 1 हातचा 5. बरोबर पायांची संख्या किती आली? 52 आली. मग बघा बरं, बरोबर पायांची संख्या 52 आहे आणि या दोघांची जर बेरीज केली तर डोक्यांची संख्या पण किती येते? बरोबर 19 येते. म्हणून मग आपण जो पर्याय घेतलाय तो कसा आहे? योग्य आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 12. बदकांची संख्या आहे 12. दुसरा प्रश्न बघूया आपण. एका शेतात काही कुत्रे व काही कावळे आहेत. त्यांच्या पायांची संख्या 72 आहे व डोक्यांची संख्या 22 आहे. तर त्या शेतात एकूण किती कुत्रे आहेत? बघा, इथे आपण पर्यायांचा वापर करायचा आहे. आपल्याला विचारले कुणाची संख्या, शेतात एकूण किती कुत्रे आहेत. मग इथे पर्यायांचा वापर करायचा. आपण काय करूया, कुत्र्यांची संख्या बरोबर आपण घेऊया पर्याय क्रमांक 3 14 घेऊया. आता इथे मगासारखं सेम डोक्यांची संख्या बघायची. डोक्यांची संख्या किती आहे? 22 आहे. मग बघा बरं, इथे 22 मधून जर आपण 14 वजा केले तर किती उरतात? बघा, 12तून 4 गेले 8 राहिले. त्या हातचा घ्यायचा, एकातून एक गेला 0, म्हणजे किती राहिले? 8 राहिले. मग इथे उरलेले काय आहेत? हे कावळे आहेत. आता बघा, कावळ्यांची संख्या किती? 8. मग बघा, 14 आणि 8 यांची जर आपण बेरीज केली तर बरोबर 22 येते, म्हणजे डोक्यांची संख्या बरोबर आहे. पण पायांची संख्या जर 72 आली तरच आपण घेतलेलं उत्तर करेक्ट आहे. आता कुत्र्याला किती पाय असतात? कुत्र्याला पाय असतात 4 आणि कावळ्यांना पाय असतात 2. मग बघा बरं, 14 एके 14चा पाढा 4 पर्यंत म्हणूया. 14 एके 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चोक 56 आणि 8 दुने 16. पायांची संख्यांची बेरीज करूया आपण. 6 आणि 6 12, हातचाला 1, 5 6 7. बघा बरोबर 72. पायांची संख्या किती आली? 72 आली. बरोबर पायांची संख्या 72 दिलेली आहे आणि डोक्यांची संख्या बरोबर 22च येते, नाही की नाही? कारण प्रत्येकाला एकच डोकं आहे. मग इथे आपण जो पर्याय घेतला होता एकूण किती कुत्रे आहेत, तर एकूण कुत्रे आहेत 14. पर्याय क्रमांक 3 हे आपले योग्य उत्तर आहे. दुसरा प्रश्न एक बघूया आपण. क्रिकेटच्या एका संघातील 11 खेळाडूंनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केले तर किती हस्तांदोलने होतील? बघा, या प्रकारच्या प्रश्नासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. तर बघा, ते सूत्र आहे एकूण हस्तांदोलने. बघा, तर सूत्र आहे n n minus 1 divided by 2. मग बघा, एन म्हणजे काय, तर किती खेळाडू आहेत? 11 खेळाडू आहेत, है की नाही? मग इथे काय लिहून घ्यायचं? 11, म्हणजे एन बरोबर 11 आणि कंसामध्ये 11 वजा 1 आणि भागिले 2. आता बघा, कंस सोडवून घ्यायचा पहिला. 11तून 1 गेले किती आले? 10 आले. मग कंसाच्या बाहेर आल्यावर काही चिन्ह नाही म्हणजे काय असतो त्या दोघांचा गुणाकार, भागिले 2. आता बघा, इथे बघा, त्या दोघांचा गुणाकार करूया किंवा इथे भाग घालवला तरी चालते. बे के बे, बे पंचे 10, राहिले काय 11 गुणिले 5. मग 11 गुणिले 5 बरोबर 11 पाची 55. मग त्यांचं एकूण किती हस्तांदोलने होतील तर 55 वेळा हस्तांदोलन होईल, म्हणजे 55 होतं. किती हस्तांदोलने? 55 हस्तांदोलने होतील. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये तर्कसंगती यावर आधारित काही उदाहरणं घेतलेली आहेत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.